चला आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाणीपुरी बनवू. 2 कप बारीक रवा घेऊ, अर्धा कप गव्हाचं पीठ, पाणी थोडं थोडं पाणी घालत पीठ एकदम घट्टसर मळून घेऊ. पीठ मळून झालेलं आहे. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं पीठ छान भिजून घेऊ. कढईमध्ये 2 चमचे धने, एक मसाला तयार करू आपण. 4 ते 5 काश्मीरी लाल मिरचीचे तुकडे आहेत, मधून कट करून घेतलेले आहेत. 2 लवंगा, 4 ते 5 काळे मिरे, 2 तेजपत्ते. स्लो गॅसवर हा मसाला चांगला खरपूस भाजून घेऊ. मसाला भाजून झाला की तो थंड करून घेऊ. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची बारीक पावडर बनवून घेऊ. हा आपला पाणीपुरीचा सिगरेट मसाला बनवून तयार होतो इथे. चला इथे आपली 15 ते 20 मिनटं आपण हे पीठ छान भिजून घेतलेलं आहे. पीठ एकदम घट्टसर मळून घेतलेलं आहे बरं का. हे बघा, आता आपण त्याचे छोटे छोटे 3 डो बनवून घेऊ. या पद्धतीने एक आपल्याला उंडा त्यातला छान हातावर गोल करून घ्यायचा आहे. पोळपाटाला आपण पीठ लावून घेऊ. छान एक गोल रुंद आपल्याला त्याची चपाती बनवून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला एकदम गोल गोल पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर आपण एक छोटी वाटी घेऊ, तुम्ही ग्लास घेतला तरी देखील चालेल. वाटीने या पद्धतीने गोल गोल छान छान छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेऊ. हे बघा, या पद्धतीने झटपट आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात. जवळपास एका मोठ्या चपातीमध्ये 7 पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने मी इथे पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. हे बघा, पुरी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजची झालेली आहे. सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला आता आपण तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की पुऱ्या मी छान तळून घेत आहे. हे बघा, मस्त किती टंब आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. हे बघा, अलटून पलटून दोन्हीही साईडनी आपल्याला पुऱ्या छान लाल होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत.
चला आता आपण अजून पुऱ्या तळून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुऱ्याचं पीठ मळून घेताना एकदम घट्टसर मळून घ्या आणि 15 ते 20 किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. त्याच्यामुळे पुरी आपली अजिबात नरम पडत नाही. हे बघा, या पद्धतीने आपल्या मस्त कुरकुरीत पुऱ्या झालेल्या आहेत आणि आपण छान त्या लाल होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्तच अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. चला आता आपण एक चटणी बनवूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुदिना स्वच्छ धुवून घेऊया. जेवढं आपल्याला तिखट आवडतं त्याप्रमाणे आपण हिरव्या मिरच्या घेऊ. एक मोठा तुकडा अद्रकचा, एक छोटी वाटी पाणी, झाकण लावू आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घेऊ. चटणी आपली तयार. चला आता आपण पाणीपुरीचा मसाला तयार करू. 5 ते 6 गरम गरम बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची साल काढून ते मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये उकडलेले छोले, तुम्ही वटाणा घेतला तरी चालेल, बारीक चिरलेला कांदा, आपण तयार केलेला सिगरेट मसाला, तयार केलेली चटणी, खूप सारी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ छान मिक्स करून घेऊ. हा मसाला चवीला एकदम जबरदस्त लागतो बरं का, मस्त झणझणीत मसाला तयार. आता आपण चला पाणीपुरीचं पाणी तयार करू. अर्धा लिटर पाणी घेऊ. आपण तयार केलेली चटणी आवडीप्रमाणे मिक्स करून घेऊ. आता हे गूळ आणि चिंचेचं मिक्स पाणी आहे. तुम्हाला आवडत नसेल तर फक्त तुम्ही चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल. 3 चमचे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. 1 चमचा आपला सिगरेट मसाला आणि 1 चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि बर्फ घेतलेला आहे. तुम्हाला जर नाही आवडलं तर नाही घेतलं तरी देखील चालेल. आणि सुकी बुंदी. मस्त जबरदस्त इथे आपलं पाणीपुरीचं पाणी बनून तयार आहे. कोथिंबीर. चला आपला पाणीपुरीचा मसाला तयार आहे, पाणीपुरीसुद्धा तयार आहेत, त्याचबरोबर पाणीपुरीचं पाणीसुद्धा तयार आहे. चला आता वेळ काय वाया घालताय, पटकन खाऊया. मस्त एका पुरीमध्ये आपण मसाला भरू. आता आपण पाणी घेऊ. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.